कोकणात सहकार चळवळ का रुजली नाही याबाबत माजी केंद्रीय मंत्री Suresh Prabhu यांनी भाष्य केलंय, पाहूया.
किंबहुना मी असं म्हणेन की ते जे नवीन सहकारी धोरण तयार केलं त्यातला मुख्य उद्देशच आहे की देशात आजही सहकाराची जी प्रगती झाली ती काही भागापुरती मर्यादित राहिली. आजही आपण म्हणतो सहकार क्षेत्र म्हणजे शेवटी कुठे आहे, तर ते मुंबई प्रेसिडेन्सी हा जो ब्रिटिशांच्या काळामध्ये भाग होता, त्यामध्ये महाराष्ट्र होता, गुजरातचा काही भाग होता, कर्नाटकाचा काही भाग होता. तर ह्याच ठिकाणी प्रामुख्याने देशामध्ये आज सहकार क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढलं. परत आपण म्हटलं महाराष्ट्र, तर त्या प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक ठिकाणी सहकार क्षेत्र असं नाही. जे पश्चिम महाराष्ट्रात खास करून सहकार क्षेत्रामध्ये मोठी प्रगती झाली, पण तीच संपूर्ण महाराष्ट्रात झाली असंही नाही. त्यामुळे एकतर सगळ्या देशातल्या प्रत्येक राज्यात एकाच तऱ्हेची प्रगती झाली अशी परिस्थिती नाही, किंवा त्याचबरोबर प्रत्येक ज्या राज्यामध्ये झाले, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटका जास्त करून, त्यापैकी देखील प्रत्येक जिल्ह्यात झालं असं नाही. म्हणून आमच्या सहकारी धोरणामध्ये महत्त्वाचा जो उद्देश आहे तो हाच की प्रत्येक गावात, पंचायतमध्ये, गाव म्हणायचे प्रत्येक पंचायतमध्ये किमान एक सहकारी संस्था ही केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकार स्थापन करेल, कारण राज्याचा विषय. त्याचबरोबर त्याला जोडून त्याला लागणारे जे पैसे आहेत त्यांना भांडवल लागेल, त्यांना उद्या ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील तर त्यासाठी नॅशनल कॉपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि कॉप सध्या आहेत अस्तित्वात, त्यांना परवा आम्ही परत तीन हजार कोटी रुपये दिले. पण आता नवीन कोऑपरेटिव्ह बँक ऑफ इंडिया स्थापन केली जाणार आहे, ही देशामध्ये आतापर्यंत नव्हती. किंवा हिची कल्पना मी स्वतः सारस्वत बँकेचा चेअरमॅन असताना मी केली होती, पण त्याला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं लायसन्स मिळालं नाही त्यावेळेला. आता ते लायसन्स मिळवण्यासाठी सहकारी धोरणामध्ये आणि कॅबिनेटने मार्क पास केलं धोरण आहे, त्यामुळे त्याच्यामधून हे आता पुढच्या काळामध्ये सहकारी कोऑपरेटिव्ह बँक ऑफ इंडिया स्थापन केलं. तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे प्रत्येक गावात, कोकणात कोकणात आपल्याकडे दुर्दैवाने या सहकारी क्षेत्र ज्याप्रमाणे वाढलं पाहिजे तसं नाही आहे. आपल्याकडे ज्या काही सहकारी संस्था आहेत त्याला आपले जाधव साहेब भाऊ शिवराम भाऊ त्यांनी पण त्याला प्रयत्न वगैरे केला, परंतु दुर्दैवाने जी सहकार चळवळ कोकणात व्हायला पाहिजे होती गावात तशी झाली नाही.
हो, शिवराम भाऊ.
आणि म्हणून या सहकारी धोरणाचा प्रमुख गाभाच आहे की ज्या ज्या ठिकाणी सहकारी संस्था या झाल्याच नाहीत किंवा झाल्या असतील तर खूपच वीक आहेत, खूप कमजोर आहेत, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सहकारी संस्थांच्या माध्यमातून सामाजिक आर्थिक विकास घडवायचा. म्हणून प्रत्येक गावात एक सहकारी संस्था, त्या सहकारी संस्था लागण्यासाठी पैसे जे लागतील उद्या त्यांनी वाढ करायचे ते पैसे आणि त्यांना ॲक्टिव्हिटीज. आतापर्यंत प्रत्येक सहकारी संस्थेला त्यांनी जर इच्छा व्यक्त केली तर त्यांना स्वतःचं वेअरहाऊसिंग गोडाऊन करता येईल. आणि याचं सुरुवात पण झाली, आम्ही इम्प्लिमेंटेशन करायला सुरुवात केली, अनेक ठिकाणी झाली पण गोडाऊन. ज्या सहकारी संस्थांना इच्छा असेल त्यांना पेट्रोल पंप दिले बऱ्याच ठिकाणी, ज्या सहकारी संस्थांना गॅस एजन्सी पाहिजे त्यांना गॅस एजन्सी दिली. काही ठिकाणी तर काही एक गुजरातमध्ये एका ठिकाणी एकाने आपल्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून एक टुरिझमचा एक मोठा कार्यक्रम चालू केला आहे. तर त्यामुळे अशा तऱ्हेच्या अनेक नवीन ॲक्टिव्हिटीज की ज्यामध्ये सहकारी संस्था पुढे आल्याच नव्हत्या, ज्याला आपण विविध कार्यकारी सहकारी संस्था म्हणतो, त्याचं खरं नाव आहे प्रायमरी ॲग्रिकल्चर क्रेडिट सोसायटी. या सोसायटी पॅक्स ज्याला म्हणतात, पॅक्स हे त्याचं लोक लोकांना समजणारं नाव आहे, पण आपल्याकडे विकास सोसायटी आपण म्हणतो. या समाज या समाज संस्था, या सहकारी संस्था या खऱ्या अर्थाने सामाजिक परिवर्तन कसं घडवू शकते यासाठी इथे आपण या धोरणामध्ये मोठ्या आणि त्याचे तीन कारण, एक म्हणजे पैसे पाहिजे, दुसरं ॲक्टिव्हिटी करायला त्यांना परवानगी पाहिजे, कायद्याचं त्यांना समर्थन पाहिजे, सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी या सहकारीच्या पॉलिसीमध्ये आहेत. आणि म्हणून मला वाटतं पुढच्या तिप्पट आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये सहकार क्षेत्राचं जे योगदान आज आहे त्याच्यात तिप्पट वाढणार आहे. आणि त्यासाठी हे हे नुसतं धोरण करून त्याचं इम्प्लिमेंट ऑलरेडी सुरू पण झालं. स्वतः अमित शहा त्याचे अध्यक्ष.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.